थांब तिथं थांब.
राम राम.
राम राम.
माझं नाव रामेश्वर टेकाळे, राहणार चापडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आज तीस जून दोन हजार चोवीस. आपण सामन आपण सामनगावमध्ये आलेले. आपलं नाव काय?
काकासाहेब नंदकिशोर चिरके, ता राहणार सामनगाव, तालुका जालना, जिल्हा जालना.
राहणार बरं. आपण ह्या झाडाला केरन ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी दिली होती, स्लरी केली होती आणि स्प्रे मारला होता.
हो हो.
याच्यापासून काय फायदा झाला आपला?
याच्यापासून खूप फायदा झाला मग.
नागाळी होती झाडावरती, ती गेली.
हां,
परत आगारी काढली झाडाने क्लिअर.
झाडाला कलर कसा आलाय?
हिरवागार.
हिरवागार आला. आता काही झाडं पिवळे होते आपल्या इथं, तर आपण ही स्लरी आणि फवारणी केल्यामुळं हिरवेगार झाले झाडं.
हा होते ना, ते केले केले ते हिरवे झाले. हा ना.
तर आपण बघू शकतो ते झाड आपल्याला दाखवा हे झाड,
हिरवं झालं तर झाड पूर्ण हिरवं.
हे हे पिवळं झालेलं झाड पूर्ण हिरवगार.
हे बघू शकतो आपण, पूर्ण हिरवगार झालंय. बरं, तुम्ही अं, केरन टेक्नॉलॉजी घेऊन समाधानी आहे का?
हो.
का का समाधानी आहे तुम्ही?
हो, एकदम समाधानी.
धन्यवाद.